तर jalgaon जिल्ह्यामध्ये pachora परिसरात झालेल्या ढगफुटी सदृश पावसानं पिकांचं मोठं नुकसान झालंय. tarkheda परिसरातल्या शेतकऱ्यांचं कापसाचं पीक मुसळधार पावसामुळे अक्षरशः उद्ध्वस्त झालंय. त्यामुळे त्यांच्या दिवाळीच्या आनंदावर पाणी फिरलं गेलंय. शेतकऱ्यांनी व्याजानं पैसे घेऊन कापसाची शेती केली होती, मात्र पावसामुळे हातात आलेला घास देखील हिरावून घेतला गेलाय. दसरा दिवाळीला कापसाची विक्री करून सण साजरे करू असं स्वप्न पाहणाऱ्या शेतकऱ्यांचं हे स्वप्न पूर्णपणे भंग झालंय.
झालं तर
दादा, कापसाचं एकदम नुकसान झालं आहे. परत खर्च तर भरपूर झाला, पण आता झिरो आहे डायरेक्ट, काहीच येणार नाही असं वाटतंय. कर्जसुद्धा फिटणार नाही असं कंडिशन बेकार आहे आमच्या tarkheda गावामध्ये.
तर वरवर असं वाटतं की खूप माल लागलेला आहे, भरपूर येईल,
नाही हो, यायची गॅरंटीच नाही. काही सडून गेले सर्व.
कैरी सडून जाईल.
हो.
निसर्गाने जो कोप केला आहे, तर मायबाप सरकारला माझं हेच सांगणं आहे की निसर्गाचा कोप केला आहे तर तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही शेतकऱ्यांना काहीतरी मदत करा बुवा आणि लवकरात लवकर करा. आता आमचा पुढे दिवाळ सण आला आहे, मुलांना कपडे, मग मिठाई, काही कपडे, मुलांचे लग्न, मुलीचे लग्न करायचं आहे, मुलांचं शिक्षण करायचं आहे, त्यासाठी आमचा आता काहीच म्हणजे काहीच आता आम्हाला म्हणजे काहीच अपेक्षा नाही, शेतातून काहीच निघणार नाही. आमचा जो खर्च लावला गेला आहे दादा, तो सुद्धा काहीच निघू शकत नाही. 90% नुकसान झालेलं आहे.
आमच्याकडे 5 एकर शेती आहे. शेतीमध्ये सर्व आम्ही कापूस लावलेला होता. एवढा भरपूर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला की अक्षरशः पूर्ण कपाशी ही नदी नाल्यात ओढ्यात वाहून गेलेली आहे. आता हे बघा, हे आमचं शेत आहे. त्या शेतात पहा एवढं पाणी आहे कमरेभर आहे. हा कापूस आहे, कापसाचं आहे झाड पहा, हे कसं झालेलं आहे पहा. काय येणार आहे त्याला हे? काय करायचं आम्ही आता? वडिलांकडून शिक्षणासाठी पैसे मागायचे का त्यांना पोट भरण्यासाठी शिक्षण करायचं का नाही करायचं, अशी परिस्थिती उद्भवलेली आहे.